नमस्कार, आपल्या चॅनलवर सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज बनवूयात संत्र्याच्या सीझनमधला सगळ्यात सोपा पदार्थ संत्र्याचा शीरा किंवा संत्र्याचा हलवा. मस्त गुलाबी थंडीत गरमागरम लुसलुशीत आंबटगोड संत्र्याचा शीरा एकदा बनवून आणि खाऊन तर बघा. खात्रीने आणि अनुभवाने सांगते की हा शीरा तुम्ही सीझनमध्ये अनेकदा बनवाल. शीरा बनवण्यासाठी एक वाटी वजनी मापाने एकशे पन्नास ग्रॅम बारीक रवा घेतलाय. रवा भाजून घेतलेला आहे आणि घेतली दीड वाटी साखर, वजनी माप आहे दोनशे पंचवीस ग्रॅम. घेतले अर्धी वाटी पातळ साजूक तूप, वजनाने साठ ग्रॅम. संत्र्याचा वापर करण्याचा हाच तो सीझन. बनवा ऑरेंज जॅम अथवा orange marmalade, ज्याची रेसिपी ऑलरेडी पोस्ट केली आहे व लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आपली पुढची रेसिपी असणार आहे orange custard. So stay tuned, बघायला विसरू नका आणि अशा उत्तम हटके नवनवीन रेसिपीजसाठी चॅनल सबस्क्राईब करा. आणि आता संत्र्याचा शीरा किंवा हलवा बनवायला सुरुवात करूया. तूप करायचंय गरम. गरम तुपामध्ये मीडियम लो हीटवर रवा थोडासा अजून भाजून घेते. बाजारातनं रवा आणला की तो नेहमी मी भाजून ठेवते, पण अजून थोडासा छान खरपूस भाजून घेऊया. गॅस मीडियमवर ठेवला तर रवा सतत ढवळत भाजा, म्हणजे खाली लागणार नाही व शिऱ्याला करपट वास येणार नाही. दीड वाटी पाणी घ्यायचंय. पाणी गरम करून घेते आणि हे गरम पाणी भाजलेल्या रव्यात घालायचंय. बारीक रव्याचा शीरा किंवा याला हलवा पण म्हणू शकता, एकदम लुसलुशीत होतो, पण जाड रव्याचा शीरा पण सुंदर लागतो. झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं रवा बारीक गॅसवर शिजवून घ्यायचा आहे आणि एकीकडे संत्र्याचा रस काढून घेते. शीरा आंबट गोड होण्यासाठी नागपुरी संत्री घेतली आहे. संत्र्याचा रस काढताना सालीच्या पांढऱ्या भागापर्यंत जाऊ नका, नाहीतर शीरा कडवट होईल. तर असा दीड वाटी संत्र्याचा रस घेतेय आणि त्याच्यामध्ये दोन चिमूट ऑरेंज रंग घालायचा आहे, पण रंग घालणं ऐच्छिक आहे. घालायचा आहे पाव चमचा मीठ आणि घालायचा आहे एक टीस्पून ऑरेंज इसेन्स. एकीकडे रवा शिजून तयार आहे.
शिजलेल्या रव्यात घालायचा संत्र्याचा रस. झाकण ठेवून मंद गॅसवर शिरा पाच मिनिटं वाफवायचा आहे. शिऱ्यात अथवा हलव्यात घालण्यासाठी लागणार आहे संत्र्याचा गर. हे संत्री सोलून त्याचा एक वाटी गर काढून घेतलाय. ही आहे ऑरेंज रिंड, म्हणजे संत्र्याच्या सालीचा अगदी बाहेरचा फक्त केशरी रंगाचा भाग. दोन प्रकारे आपण संत्र्याची रिंड काढू शकतो. एक म्हणजे दाखवल्याप्रमाणे बारीक किसणीवरती सालीचा फक्त ऑरेंज भाग किसून घ्यायचा. हा बघा, हा पांढरा भाग दिसतोय तो किसायचा नाहीये कारण तो कडू असतो. किंवा दाखवल्याप्रमाणे संत्र्याच्या सालीचा पांढरा भाग काढून टाकायचा आणि सालीच्या ऑरेंज भागाचे पातळ स्लायसेस करून घ्यायचे. आणि अशा प्रकारे ऑरेंज रिंड तयार आहे. संत्र्याचा रस घालून शिरा शिजवल्यानंतर एकदम मऊ झालाय. आणि आता ह्याच्यामध्ये घालतीये एक वाटी साखर आणि ही अर्धी वाटी साखर. घालायचे आहेत संत्र्याच्या फोडी आणि ऑरेंज रिंड. सगळं एकजीव करायचंय आणि परत झाकून पाच मिनिटांसाठी मंद गॅसवरती शिजवायचंय. शिरा भांड्याला खाली लागू नये म्हणून अधूनमधून ढवळून घ्यायचा आहे. मस्त लुसलुशीत आंबट गोड शिरा झालेला आहे. शिऱ्याचा वास व रंगरूप बघून वाटतोय की नाही असा शिरा बनवावासा. कॉमेंट बॉक्समध्ये मला हो अथवा नाही लिहून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करा. सर्विंग बोलमध्ये शिरा काढून घेतला व वरून मस्तपैकी बदामाचे काप पेरले की दोन मिनिटात गरमागरम शिरा फस्त होतो की नाही बघा. तर ही अशी आंबटगोड रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार.